Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे 6 वाजले, 6 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. आत्ता चालू मळ्यातून आम्ही. तर आता आहे ना दीदी पोळ्या करते चुलीवरती, मी तुम्हाला दाखवते आणि मी चहा ठेवणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हे बघा आमची दीदी चुलीवरती पोळ्या शिकतीये, पोळ्या करते चुलीवरती. आणि हो का, पण ती पोळ्याच लय मोठ्या मोठ्या करते हो, छोट्या नाही करत.
शिकते नाही, शिकली. जास्त ते कमी लाटावं लागेल म्हणून.
एवढं मोठं पेंडून आणि एवढं एवढं पोळ्या का बरं करू?
खूप मोठ्या मोठ्या पोळ्या करते दीदी, बघितला ना?
बरं चल ना आता चहा पाहिजे.
नाही का, छोटा आहे.
हो. आणि हे बघा इकडं आमचं चाललंय चहासाठी अरडा ओरडा, चहा प्यायचा आहे.
थंडी वाजू राहिली.
<laughs> मळ्यातून आले, आता चहा ठेवते मी. चला. आणि इथं हे बघा, इथं शेण आणलंय.
दीदी कशाला?
कशासाठी माहिती का? विराजला आहे ना अंडे उकडायचे शेणामध्ये, त्याच्यासाठी शेण आणून ठेवलंय अगोदर. तर चला आधी ना चहा घेऊ.
कांदे कापायला
तुला पण घ्यायचा कशासाठी? तू पिली नाही का?
कोणाला?
मी नाही पिले ना, मग तू नव्हती म्हणून मी नाही पिली चहा.
पाणी पाजायचं काम तुझं आहे, मला वावरात.
तर हे बघा आता असं शेण लावायचं. ए येड्या तसं नाही, पूर्ण याला लाव.
असंच ना, फुटायच नाही ना मध्ये.
हां. <laughs> विराजला फार आवडतं बरं का असे अंडे. तो म्हणतो लई छान लागतं मम्मी. मी नाही खात, मला नाही माहिती चव कशी, पण त्याला माहिती, तो सांगतो लई भारी लागतात ते खायला.
अहो मला तर आजच माहीत झालं असं बी खाते.
अगं खाते ना मग, बाबांना ते असेच खायचे.
उकडल का ते?
राईट राईट, असंच, हां असंच.
बस रे.
महाताला तडका बसेल.
असे चुलीत मध्ये आरात ठेवायचे. तर हे बघा असे असे ठेवले. तर आता बघू कसे म्हणजे उकडतात ते. उकडल्यानंतर दाखवतेच मी तुम्हाला. तर हे बघा आता आहे ना फ्लावरची भाजी करायची मला, त्यासाठी फ्लावर आणि बटाटा करणार आहे मी मिक्स, आणि टमाटा पण टाकणार त्याच्यामध्ये, म्हणजे मिक्स भाजी करणार आहे फ्लावरची. तर फ्लावर कापून घेतलाय, बटाटा पण कापून घेतलाय, इकडं टमॅटो कापून घेतलाय, लसूण घेतलाय, कोथिंबीर चिरलेली आहे आणि कढईमध्ये ना पाणी पण गरम करायला ठेवलं आहे.
इथं इथं वर वर.
तर आता आपण हे गरम पाणी ना ह्या फ्लावरमध्ये टाकायचं आहे, बटाट्यामध्ये फ्लावरमध्ये धुवून टाकू आपण. तर हे पाणी उतरून घेते मी, फ्लावरमध्ये टाकते. कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकते आता. 2 ओगळ्या तेल टाकलंय, लसूण टाकते.
लसूण चांगला तळला आहे. आता थोडे जिरे टाकू आपण 1 चमचा, 1 चमचा मोहरी टाकू. जिरे मोहरी चांगली तळली का त्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. टमाटर चांगलं तळून घेऊ. तर हे बघा आपलं टोमॅटो आहे ना चांगलं मऊसूद झालंय. हे बघा आता आपण यामध्ये ना मसाले टाकू. हळद टाकते पाव चमचा, इथं धना पावडर आहे 2 चमचे ती टाकते, लाल तिखट टाकते 2 चमचे, थोडंसं वरतून टाकलंय, 1 चमचा काळा तिखट टाकते, थोडासा कांदा लसूण मसाला टाकते आणि हे चांगलं मिक्स करून घेते आता. आणि यामध्ये ना धुतलेला आता फ्लावर टाकते,
फ्लावर बटाटा
फ्लावर आणि बटाटा आहे मिक्स. गरम पाण्याने चांगलं धुवून काढलंय मी.
नॉर्मल अंगापुरता रस धरते ना.
हा तर मिक्स करून घेऊ चांगलं.
भाजी अशीच लय भारी दिसू राहिली.
तर आता हे मिक्स झालंय.
मिक्स बंद करू का?
मीठ टाकते आणि लगेच कोथिंबीर टाकून द्यायची. मिक्स करून घेऊ चांगलं आणि थोडंसं शिजेपुरतं आहे ना पाणी टाकू थोडंसं, अंगापुरता रसा धरायचा आहे, म्हणजे थोडासाच रसा धरायचा आहे. तर यामध्ये ना शिजून देऊ.
झालं, जाऊ दे आता घरीच काहीतरी.
आपण आहे ना विराजचे अंडे उकडले ते काढलंय मी बाहेर एक. हे बघा दुसरं दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं उकडतंय,
मला बी आजच माहीत झालं.
गरम आहे पण ते खूप.
त्यालाच बोला ना.
त्यालाच बरोबर भैया, अरे असेल दादा, खूप गरम आहे ते.
ते बाहेर नवीन नवीन आठ बाहेर येत नाही कसं दुसरं.
<laughs> बघू आता खायला कसं लागतं त्याला विचारते मी.
उकडलं का ते तर पाय
डिश आण, मी सोलून देते तुला.
लय शेवा चालू आहे काय त्याची वाली.
आम्हाला सोलायला लागतोय खायचं याला. शेंगदाण्याचं कूट टाकते. आमच्याकडं कसं आहे, भाजीला आहे ना शेंगदाण्याचं कूट असल्याशिवाय भाजी पूर्ण होत नाही, चवदार लागत नाही असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे मी. तरी पण खूप छान आली भाजीला. हे बघा मस्त तर्री आली. आता ही ना परत 4-5 मिनटं शिजू देते, तोपर्यंत खिचडी टाकते. तर हे बघा अशी मस्त भाजी झाली आहे. पण मी ना घरामध्ये आणली भाजी, कारण बाहेर अंधार होता थोडासा, त्याच्यामुळे दिसणार नव्हतं ना, म्हणून मस्त अशी तर्री पण आली.
तरी
खूप छान भाजी झाली आहे. नक्की करून बघा अशा पद्धतीनं. अजून आमचा स्वयंपाक बाकी, खिचडी करायची आहे, त्यानंतर जेवण करू आम्ही. आम्ही ना ते बाहेरून मध्ये घेऊन आलो, कारण आहे ना बाहेर दिसत नव्हतं ना, त्यामुळं. तर आता आहे ना काढून बघती, ते एक खोलून बघितलं, त्यांनी खाऊन पण घेतलं, दाखवून दिलं नाही. तर आता हे ना दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे उकडतं ते. शेण काढून घेतलंय मी, खूप गरम होतं, त्याच्यावर थोडंसं गार पाणी टाकलं तरी पण ते खूप गरम आहे. ओ रामजी,
अरे मी कच्चा अंडे पेल बाबा. हा बस त्याच्या म्हणते ना.
असं पद्धतीनं, पण थोडा जास्त वेळ ठेवावं लागतं बरं का चुलीमध्ये.
आणि हा कच्चा अंडे.
चुलीमध्येच उकडलं जातं ते, गॅसवरती नाही उकडलं जात.
काय तेवढं त्याच्या पाहूच नको, ते पाहायचं आणि गिलटी होती.
तर हे बघा अशा प्रकारे उकडलंय ते.
मस्त उकडलं आहे ना मम्मी.
कसं काय लागत?
मग किती भारी उकडलं शेणामध्ये,
ते
हा,
शेणात उकडलंय अशा प्रकारे.
ते चव लय भारी असेल आता.
ते दया लय काढू नको.
आता मी तेल देते.
त्याला चिचन.
कसं झालं सांग बरं का मला, कसं लागतं त्याच्यातच नको बोलू तू. एक नंबर चव.
चांगलं.
<laughs> त्याला बोलता नाही येईना.
गरम आहे.
आरावर भाजलेल्या अंड्याची चव कशी राहते?
टॉप टॉप टॉप. चांगलं असं.
आरावर भाजलेल्या अंड्याची चव कशी?
कसं कसं सांगू?
एकच नंबर.
आरावर भाजलेल्या अंड्याची चव एकच नंबर लागते.
म्हणूनच खाऊ राहिला.
तर चला स्वयंपाक झालाय आमचा, आता जेवायला जायची तयारी आहे. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. भाजी पण छान झाली आणि अंडे पण छान उकडले आरामध्ये. तर चला आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.